उजनी धरणावरील फ्लेमिंगो पक्षी आपण पाहतोय, त्यांचं हे टेक ऑफ. अत्यंत सुंदर असा व्हिडिओ या माध्यमातून आपण पाहतोय. हजारो पक्षी या भिगवणमध्ये दाखल झालेले आहेत तलावाच्या बॅक वॉटरमध्ये, त्यामुळे हजारो पर्यटक हे पक्षी पाहण्यासाठी येऊ लागले आहेत.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.